तर नमस्कार मंडळी, नवरात्री विशेष पहिल्या एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. कोकणातील प्रसिद्ध देवस्थानापैकी एक नवसाला पावणारी सड्यावरील श्री देवी माऊली मंदिर आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मंडळी आहे नवरात्रीचा पहिला दिवस म्हणून आपण प्रथम दर्शन घेण्यासाठी आलो आहे ते म्हणजे वालावल चेंदवण गावच्या सीमेवरती म्हणजे सड्यावरची नवसाला पावणारी प्रसिद्ध अशी देवी ती म्हणजे श्रीदेवी माऊली. त्या दर्शनासाठी आता आपण आलेलो आहे. आपण पहिलाच व्हिडिओ बनवणार आहोत नवरात्रीचा, तो म्हणजे देवीच्या दर्शनाने. आणि पुढचे आपण 9 दिवस वेगवेगळ्या देवींचं दर्शन आपण जेवढं शक्य होईल तेवढं आपण नक्कीच घेणार आहोत. त्यासाठी आपले सिंधुदुर्गामधील ज्या काही देवींचं दर्शन मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. आणि हा व्हिडिओ मंडळी तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलचे मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
तर मंडळी, हे आहे सड्यावरील माऊली देवीचं मंदिर. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर एकदम सुंदर आणि नीटनेटका आहे. श्रीदेवी माऊलीचे देवालय हे वालावल व चेंदवण या दोन गावांच्या सीमेवर वसलेले आहे. श्रीदेव नारायणाचे देवालय दक्षिणेस तर वालावल भोगवे रस्त्याला लागून डोंगर या पठारावर बांधलेले आहे, म्हणून या देवीला सड्यावरील माऊली असे म्हणतात. देवीच्या दक्षिणेस प्रसिद्ध कुपेचा डोंगर तर उत्तरेस खाली दाट हिरवी झाडी आणि त्यातून दिसणारी दरीच्या पायथ्याशी असलेले श्रीदेव नारायणाचे मंदिर तसेच तलाव कर्ली नदीचा विहंगम दृश्य हे सारे मनाला शांती देणारे रम्य ठिकाण आहे. देवीच्या मंदिराचा अर्धा भाग वालावल तर अर्धा भाग चेंदवण या गावात आहे. इतकेच नव्हे तर देवीच्या मूर्तीची स्थापना अशी केलेली आहे की देवीचं एक पाऊल वालावली तर दुसरे चेंदवण या गावात आहे. त्यामुळे दोन्ही गावात ग्रामस्थांचे हे श्रद्धास्थान बनले आहे. माऊलीच्या उजव्या बाजूस असलेले तुळशी वृंदावन हे वालावल ग्रामस्थांचे तर समोर दीपमाळेजवळील तुळशी वृंदावन हे चेंदवण गावच्या ग्रामस्थांचे आहे. दोन्ही गावातील ग्रामस्थ ही माऊलीला सारख्याच भक्तिभावाने मानतात. वालावल गावात श्रीदेव नारायण मंदिरा एवढीच ही प्राचीन नवसाला पावणारी असे जागृत देवस्थान आहे. गावातील देवळात घातलेल्या जाणाऱ्या पारंपरिक गाऱ्हाण्याला माया असे म्हणतात. या देवालयातील सर्व उत्सव हे दोन्ही गावातील ग्रामस्थ मोठ्या उत्साहात व एकोप्याने पार पाडत असतात. नवरात्रीमध्ये घटस्थापना सुद्धा केली जाते. दोन्ही गावातील जवळपास प्रत्येक घरातून सुवासिनींकडून नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरली जाते. इथे पुजारी गुरव व उपाध्ये असे दोघे असतात. ही देवी मनोभावे केलेल्या भक्तीने नवसाला पावतेच पावते अशी तिची ख्याती आहे.
ज्या प्रकारचा आपण नवस बोलतो त्याच प्रकारचे नवसाची परतफेड ही लाकडी वस्तूच्या स्वरूपात किंवा चांदीच्या प्रतिमा घालून नवसाची परतफेड ही खणा नारळाने ओटी भरून केली जाते.
मंडळी, माझ्या मागे बघताय ना, हा विस्तीर्ण असा बाहेरचा परिसर आहे बघा. हा मंडप आहे, किती सुंदर असं वातावरण आहे सकाळचं सकाळचं. आणि आपण आता ज्येष्ठ देवीचं दर्शन वगैरे घेतलं.
माहेरवासिनींच्या नवसाला पावणारी ही देवी आहे अशी भक्तांचे म्हणणे आहे. वालावल चेलवण नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक हे तिच्या कृपाप्रसादाची अभिलाषा धरून येत असतात. देवीकडे केलेला नवस पूर्ण झाल्यावरती त्याची परतफेड करणे हे तेवढेच महत्त्वाचे आहे. तर मंडळी, असे होते श्रीदेवी माऊलीचे मंदिर, जे शांत ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात वसलेले आहे.
आता आपण दर्शन घेतलं ते म्हणजे श्रीदेवी माऊली देवीचं. आणि आता आपण पुढच्या 9 दिवसामध्ये वेगवेगळ्या देवींचं नक्कीच आपण दर्शन घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल ते मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत असे एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. म्हणजे कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.